हां.
लाखो विद्यार्थ्याचा एक प्रश्न आहे की त्यांना इंग्रजी समजत जमत नाही.
हां. इंग्रजी जमत नाही.
हां.
बरोबर आहे. अनेक विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की त्यांना इंग्रजी जमत नाही. बरेच पालकांचं असं मत आहे की आमच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी जमत नाही. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर आपण जर, कारण इंग्रजी ही काय आपली लँग्वेज नाही, इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय भाषा आहे. त्यामुळं ती विद्यार्थ्यांना अवघड जाते. ते त्यामध्ये इंग्रजीमध्ये त्यांना बोलता येत नाही, त्याचा अभ्यास होत नाही. आपली जी भाषा आहे ती मराठी भाषा आहे, मातृभाषा आहे, आपल्या आईची भाषा आहे. त्यामुळं आपण त्या मराठी भाषेमध्ये चांगल्या पद्धतीनं बोलू शकतो, पण इंग्रजीमध्ये बोलू शकत नाही. लहान मुलाला आपण बोलायला शिकवतो, ते आपोआप आपल्या आपण जसं बोलल त्या पद्धतीने ते बोलू लागतं. तुमचा जन्म इंग्रजी कुटुंबामध्ये झाला तर तुम्ही इंग्रजी बोलायला लागाल. तुमच्या कु कुटुंबाचा जन्म, मुलाचा जन्म जर हिंदी कुटुंबामध्ये झाला तर ते मूल हिंदी बोलू लागेल. उर्दूमध्ये झाला तर उर्दू बोलू लागेल. म्हणजे जसं आपल्या घरातील वातावरण असेल तशा पद्धतीनं ते मूल बोलू लागतं. आपल्या घरातील वातावरण आपण सगळे मराठीत बोलतो, त्यामुळे त्याला इंग्रजी बोलता येणार नाही. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर दररोज काही वाक इंग्रजीतली वाक्य आपण त्याच्याशी बोलली पाहिजे, इंग्रजीमधून त्याच्याशी संभाषण केलं पाहिजे. तोडक्या मोडक्या भाषेत असू द्या, पण त्याला इंग्रजीमध्ये आपण बोलायला भाग पाडलं पाहिजे. इंग्रजीत जर तुम्ही असं बोललं, कसंही असू द्या, सुरुवात करा, तोडक्या मोडक्या शब्दामध्ये असू द्या, चुकलं तरी काय फरक पडत नाही, पण तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात करा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे बघा, well begun is half done. म्हणजे चांगली सुरुवात केल्याने अर्धे एक काम झाले समजा. म्हणजे तुम्ही सुरुवात तर करा, बोलायला सुरुवात करा, आपल्या घरामध्ये वातावरण निर्मिती करा, त्यामुळं काय होईल, विद्यार्थी आपोआप इंग्रजी बोलू लागेल. मराठी आणि इंग्रजीची जर तुलना केली आपण तर मराठी भाषा आपल्याला सोपी वाटते, त्या मानानं दोन्ही भाषेमध्ये मराठी भाषा खूप अवघड आहे इंग्रजीची जर तुलना केली तर. कारण बघा, मराठीमध्ये आपण आपल्या सिनेमाचा विद्यार्थी असेल, आपला मित्र असेल, आपल्याच वयात असेल तर आपण त्याला तू म्हणतो मराठीमध्ये. आणि जर आपल्या वडीलधारी एखादी व्यक्ती असेल, आपल्यापेक्षा मोठे असेल, तर त्यांना आपल्याला लगेच काय म्हणावं लागतं, तुम्ही म्हणावं लागतं. म्हणजे तू, तसंच मराठी आलं का लगेच तुम्ही. पण इंग्रजीमध्ये तसं नाही. इंग्रजीमध्ये आपल्या सिनेमेण्याची व्यक्ती असली तरी पण यूच म्हणतो आणि मोठी जरी व्यक्ती असेल तरी पण त्याला यूच म्हणतो. एकच शब्द आहे. म्हणजे जर कम्पेअर ॲज कम्पेअर केला आपण इंग्रजीची आणि मराठीची, तर इंग्रजी भाषा ही मराठीपेक्षा सोपी आहे. असंख्य शब्द आपण दररोज इंग्रजीमध्ये बोलत असतो. उदाहरणार्थ बघा, टेबल इंग्रजी शब्द आहे, आपण रोज उच्चारतो. कोलगेट असेल, ब्रश असेल, असंख्य असे शब्द आहेत की आपण इंग्रजी बोलत असतो. दररोज जर आपण असे बोलायचा सराव केला विद्यार्थ्याला, कम here, इकडे ये, गो there, तिकडे जा, किंवा चला आपण जेवूया, let's eat, चला आपण जाऊया, let's go, चला आपण खेळूया, let's play, चला आपण बोलूया, let's speak. अशी छोटी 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 वाक्य इंग्रजीमध्ये जर तुम्ही बोलला तर इंग्रजी काहीही अवघड नाही. म्हणजे आपला मुलगा अतिशय स्पष्टपणे इंग्रजी चांगल्या पद्धतीनं बोलू शकेल. त्यासाठी आपण घरामध्येच दररोज जर छोटी छोटी वाक्य बोलत गेलो तर शंभर टक्के विद्यार्थी इंग्रजीमध्ये बोलेल. धन्यवाद.